रोजगार मेळाव्याच देशातील चाळीस हा रोजगार मेळाव्याचा कार्यक्रम झाला एकूण एक्कावन्न हजार तरुणांना आज सरकारी नोकरीच नियुक्ती पत्र दिलं गेलं या देशाला आज जगातील सर्वात तरुण देश समजला जातो मोदीजींच्या संकल्पनेतील एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या संकल्पनेतील विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातनं या देशातील युवकांना आत्मनिर्भर करणं त्यांना स्वावलंबी करणं सरकारी नोकरीच्या माध्यमातून देशसेवेच्या प्रवाहात आणणं असा या सगळ्या कार्यक्रमाचा खरं तर उद्देश आहे आणि म्हणून जवळपास दहा लाखापेक्षा अधिक युवकांना आतापर्यंत या माध्यमातनं गेल्या दीड वर्षात नोकरी मिळाली आजही मुंबई आणि नागपूर पुणे महाराष्ट्राच्या तीन ठिकाणी कार्यक्रम झाला जम्मू सहित चाळीस ठिकाणी झाला त्यामुळे एक मोठी उपलब्धी आहे मान्य मोदीजींच्या कल्पनेतील विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी एक मोठं पाऊल या रोजगार मेळाव्यातनं टाकलं जातंय आणि म्हणून आज नियुक्तीपत्र मिळालेला सर्व पुण्यात एकशे सात युवकांना या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या रेल्वे असेल पोस्ट असेल सी एफ असेल अशा वेगळ्या वेगळ्या सरकारी क्षेत्रामध्ये काम करण्याची आता संधी मिळते एकशे सात लोकांना नियुक्तीपत्र आम्ही आता दिली त्यामुळे त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन आणि मोदीजींना मनापासनं या सगळ्या एक्कावन्न हजार आज ज्या काही युवकांना नोकऱ्या मिळाल्या त्यांच्या वतीनं धन्यवाद अरे बाबांनो अरे ऐका ना अरे बाबांनो आता मला एक कळत नाही मला एक कळत नाही रोज सकाळी तुम्ही तिथं जाता ते खोट बोगस काय ती ट्विट करतो तो रस्तना तुणी। रस्तना तुणी। आरे आरे बाबा आणि तुम्ही त्याच बातम्या चालवताय आता मी तुम्हाला सांगतो मी दोन वेळा स्पष्टीकरण दिलं आज शेवटचं स्पष्टीकरण तुम्हाला देतो मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक गोष्टीचा पुरावा मागा रे बाबा उगच काय ते कशा लावत आहे गाडी बरोबर मी तुम्हाला सांगतो पुण्यातला पहिला महापौर ज्याने स्वतःच्या खर्चाची गाडी वापरली अडीच वर्ष महानगरपालिकेची गाडी वापरली नाही राहिला विषय बडेकरांच्या नावाची गाडी गाडी कुठली आहे बडेकर प्रॉपर्टीज माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये मी स्पष्ट दिलंय की मी या पार्टनरशिपमध्ये मी पार्टनर आहे पार्टनरशिप मधली माझी गाडी मी वापरली मी स्वतःची गाडी वापरली स्वतःच इंधन वापरलं अरे बाबा इतका कृतज्ञ का होताय पुणेकरांना अभिमान वाटला पाहिजे आणि वाटतो की एक महापौर असा मिळाला ज्यांनी स्वतःची गाडी अडीच वर्ष वापरली बाबांनो ही बातमी अशी करा की निगेटिव्ह करू नका उगा रोज काहीतरी चाललंय एक वेळ लागलेला काय म्हणतोय विकृत मनोवृत्तीचा माणूस रोज काय बोलतो बोलतो तुम्ही रोज बातमी करताय नाही आता बाज झालं मी तुम्हाला सांगतो मी तुम्हाला सांगतो आता नाही जाऊ द्या हे बघा नाही ऐक ना आता तो मुद्दा सोडा मी तुम्हाला आजही सांगितलं की मी त्या माणसावर इलेक्शनला पण नाही बोललो व्यक्तिगत द्वेष कुठतरी आकस आणि याच्या मला वाटतं आता हे तुम्ही चालवणार का नाही की एकमेव महापौर पुण्याचा ज्यांनी स्वतःची गाडी वापरली ती गाडी कुठली वापरली अॅफिडेव्हिट मध्ये दिलेली गाडी वापरली त्या पार्टनरशिप मध्ये मी होतो ती गाडी वापरली माझी आहे ना अरे काय चाललंय काय ती पोस्ट टाकली तुम्ही पण आपले लगेच तुम्हाला वाटतं सनसनाटी गायत काही सनसाटी नाही बोगस कार्यक्रम चाललाय त्याचा त्याला आता था तुम्हीच थांबवा तुम्ही विचारा की बाबा कागद दाखव आणि मग बातमी करा हे किती वेळा तुम्हाला सांगू बाबा नो त्यामुळे आता हे शेवटचं स्पष्टीकरण आहे मला काय ह्या माणसाबद्दल कुठेही बोलायचं नाही मला काही उत्तर द्यायचं नाही आता त्याचे अनेक विषय बाहेर येत आहेत बघा दोन हजार अकरा त्याच्यावरती फौजारी गुन्हा दाखवले जमीन बळकवली कोथूड मध्ये त्याला अटक पूर्ण जामीन त्यांनी जामीन न घेता पळाला होता तो जामीन कुठं त्याला मिळाला मला काही माहित नाही असे गुन्हे त्याच्यावरती बाबा नो ते बघा ना तुम्ही वर्क बोर्डाचा गुन्हा आहे हा गुन्हा आहे दहा गुन्हे आहेत माझ्यावर एक गुन्हा दाखवा उद्या आपलं काहीतरी रोज त्यांनी काहीतरी बडबड करायची का आणि रोज आपली मीडिया मात्र चालली आहे नका करू आता माझं खूप काम करायचं आपल्याला बघा आज देशात एकावन्न हजार तरुणांना नोकरी दिली मोदीजींनी उद्या माझा जनता दरबार आहे सतरावा तेरावा जनता दरबार आहे उद्या माझा आज प्रत्येक जनता दरबार पाच पाच दहा दहा हजार लोकांची कामं मी करतो हेच लावानादी बाबांना सांगलं ते काहीतरी उगेच आपल्या त्याला नाही काम नाही धंदा सगळीकडे लोकांनी टाकून आहे उगेच आपल्याला रोज काहीतरी बोलतोय आपण रोज चालवतोय